आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी वेंगुर्ले तालुक्यात एकूण काल दाखल झालेल्या नव्याण्णव नामनिर्देशन पत्र म्हणजे अर्जांपैकी एक अर्ज अवैध झालेला आहे आणि अठ्ठ्याण्णव जे उमेदवारी अर्ज आहेत ते वैध झालेले आहेत. वेंगुर्ले तालुक्यातील पाच जिल्हा परिषद मतदारसंघासाठी सदतीस उमेदवारी अर्ज हे दाखल झालेले होते, तर दहा पंचायत समितींसाठी बासष्ट अर्ज असे मिळून एकूण नव्याण्णव उमेदवारी अर्ज हे दाखल झालेले होते. त्याच्यातील फक्त एक उमेदवारी अर्ज तो म्हणजे रेडी पंचायत समिती मतदारसंघातील भोसले नामक व्यक्तींचा एक उमेदवारी अर्ज हा अवैध झालेला आहे. मात्र त्यांनी दुसरा अर्ज सुद्धा या ठिकाणी सादर केलेला होता, तो अर्ज त्यांचा वैध झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वच अर्ज वैध झाल्याची चित्र या ठिकाणी आहे. कारण ते जे ज्यांचा अर्ज अवैध झालेला होता त्यांनी दोन अर्ज दाखल केलेले होते. एक जो मतदार यादीत जे नाव आहे त्या या नावानुसार अर्ज दाखल केलेला होता, दुसरा अर्ज तो दुसऱ्या नावाने दाखल केलेला होता. त्याच्यामुळे त्याच्यातील एक अर्ज त्यांचा अवैध झाला आहे तर एक अर्ज वैध झालेला आहे. त्याच्यामुळे नव्याण्णव पैकी अठ्ठ्याण्णव अर्ज हे वैध झालेले आहेत. एकंदरीत जर वेंगुर्ले तालुक्यातील चित्र पाहिलं तर महायुतीची घोषणा झाल्यानंतर महायुतीकडून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर अनेक जे इच्छुक होते विविध मतदारसंघातील त्यांनी आपले अपक्ष उमेदवारी अर्ज हे दाखल केलेले होते आणि ते सर्वच उमेदवारी अर्ज या ठिकाणी वैध झालेले आहेत. जर एक संपूर्ण तालुक्यामध्ये परुळे जो मतदारसंघ आहे पंचायत समिती, त्या मतदारसंघामध्ये महायुती असून सुद्धा भाजपकडून व शिंदे शिवसेनेकडून दोन्ही जे उमेदवार भरलेले होते त्यांना दोघांनाही एबी फॉर्म देण्यात आलेले होते. भा शिवसेनेचे जे प्रभारी तालुका प्रमुख आहेत सचिन देसाई यांना पंचायत समिती परुळे पंचायत समितीमधून शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आलेली होती, त्यांना एबी फॉर्म देण्यात आलेलं होतं. तर जे माजी सभापती आहेत भाजपकडून निलेश सामंत त्यांना सुद्धा या ठिकाणी भाजपने एबी फॉर्म दिलेला होता. त्यामुळे आता सत्तावीस तारीखला नेमका कोणाचा अर्ज या ठिकाणी त्या मतदारसंघातून राहतो हे सुद्धा पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. कारण जे सचिन देसाई आहेत यांनी म्हापणमधून सुद्धा आपला उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे. त्यामुळे दोघांपैकी त्या मतदारसंघामध्ये कोणाचा अर्ज राहतो आणि या ठिकाणी कोण उमेदवारी पुढे कोणाची राहते हे सुद्धा पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. यानंतर एकंदरीत जर चित्र बघितलं तर अपक्षांची संख्या ही जास्त झालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाच्या जे प्रमुख नेते आहेत त्यांच्यासमोर या ठिकाणी जे नाराजांची कशा प्रकारे ते नाराजी दूर करतात, कोण अर्ज मागे घेतात की सर्वच अर्ज हे निवड वैध सर्वच अर्ज हे कायम ठेवून निवडणूक रिंगणात याची ते उतरतात हे सुद्धा पुढील काळ स्पष्ट होणार आहे. मात्र आता आज सर्व अठ्ठ्याण्णव अर्ज वैध झाल्यानंतर सत्तावीस तारीखला अंतिम मागे घेण्याची तारीख आहे अर्ज मागे घेण्याची, आणि या तारखेपर्यंत किती अर्ज मागे घेतात आणि किती अर्ज थेट निवडणूक रिंगणात राहतात हे पुढील काळातच स्पष्ट होणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.